नमस्कार, आज आपण आपल्या सर्वांची प्रिय आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी अर्थात अंबाबाईची कथा जाणून घेणार आहोत. कथा चालू होण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच देवी कथेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पूर्वी कृतयुगात कर्दम नावाचे एक विख्यात ऋषी होते. ते शास्त्रांचे जाणकार, स्वधर्मात निष्ठावान आणि सदाचाराने वागणारे होते. त्यांची पत्नी अनेक सद्गुणांनी युक्त होती. तिचं नाव होतं अनुभूती. नावाप्रमाणेच तिची वृत्ती आणि जीवन होतं. ती अत्यंत पतिव्रता स्त्री होती. दोघे पती पत्नी उत्तम गृहस्थाश्रम चालवत होते. सत्कर्मयोगामुळे त्यांना अपार पुण्यसंचय झाला होता. काही काळ लोटल्यानंतर कर्दम ऋषींचा मृत्यू झाला. तेव्हा अनुभूतीने सती जाण्याचा विचार केला. त्याचवेळी आकाशातून दिव्यवाणी झाली, हे पुण्यवती, तुझं सती जाणं योग्य नाही. आत्महत्या पाप आहे. स्वशरीर नष्ट करणे अर्थात ईश्वराच्या निर्मितीस प्रश्न केल्यासारखे आहे आणि कर्म करण्यापासून दूर जाणे आहे. तसेच तू गर्भवती आहेस, म्हणून तू सती जाऊ नये. तू पत्र पुत्रवती आहेस. तुझा पुत्र अजून बालक आहे. त्याचं पालन पोषण करणं हेच तुझं कर्तव्य आहे. हा शास्त्रसंमत धर्म आहे. ही देववाणी ऐकून ती धर्मपरायण स्त्री त्या आदेशाला मान्य करते. त्यानंतर अनुभूती आपल्या पुत्रांचं संरक्षण आणि पालन करू लागते. मनात दृढ भावना धरून ती आदिशक्ती अंबिकेचे अखंड ध्यान करू लागली. या ध्यानामुळे तिच्या चित्ताची शुद्धी झाली आणि तिच्या मनात पूर्ण वैराग्य उत्पन्न झालं. पुत्र मोठा झाल्यावर ती त्वरित घरातून निघून गेली आणि मेरू पर्वतावर जाऊन तिनं कठोर तपश्चर्येला सुरुवात केली. तिथे मंदाकिनी नदीच्या तीरावर तिने सुंदर अशी पर्णकुटी उभारली. तिथे राहून ती दररोज अंबिकेचे ध्यान करू लागली. गंगेच्या पाण्यात स्नान करून सकाळची सर्व नित्यकर्मे पार पाडून ती आसनावर बसून प्राणायामाचा अभ्यास करू लागली. अशा प्रकारे कठोर तपश्चर्या करत असतानाच बराच काळ लोटून गेला. ती भक्तिभावात पूर्णपणे निमग्न झाली आणि तिला देहाचं भानही उरलं नाही. तेव्हाच एक मोठे विघ्न निर्माण झाले. त्या पर्वतावर कुकुर नावाचा एक दानवराज आपल्या सेनेसह येऊन पोहोचला. तो घोड्यावर बसून शिकार करण्याच्या उद्देशाने फिरत होता. तेव्हा त्याला अचानक तपस्विनी अनुभूती दिसली. ती स्थिरपणे आसनावर बसलेली होती. तो मनात विचार करू लागला, ही गंगेच्या तीरावर तप करत कोण बसली आहे? ही कोणाची पत्नी आहे? किती सुंदर आहे ही! असा दुष्ट असुर मनात कामविकार उत्पन्न करून तिच्या जवळ येऊन पोहोचला. तिला ध्यानात मग्न पाहून तो आश्चर्यचकित झाला. डोके हलवत तो म्हणाला, तू कोण आहेस भाग्यवती? माझ्याशी त्वरित बोल. कोणते फळ मिळवण्याच्या इच्छेने तू हे कठोर तपश्चर्या करत आहेस? तीनही लोकांत अनेक सुंदर स्त्रिया आहेत, पण असं कठोर तप कोणीच करत नाही. तू खरोखरच अतिसुंदर स्त्री आहेस. अशी असताना देखील तू हे सर्व तप का करत आहेस? माझी पत्नी हो आणि अपार सुखांचा उपभोग घे.
सर्व देव माझे सेवक आहेत. मीच त्रैलोक्याचा महान अधिपती असून सर्व ऐश्वर्यांनी संपन्न आहे. माझ्याकडे हजारो सुंदर पत्नी आहेत, पण त्यांच्यामध्ये मी तुला श्रेष्ठ स्थान देईन. तू जे काही इच्छिशील ते मी त्वरित देईन. फक्त माझ्याशी बोल. त्या दैत्याने अनेक प्रकारे तिला विनवणी केली, परंतु अनुभूतीने त्याला कोणतेही प्रतिउत्तर दिले नाही, कारण ती त्यावेळी समाधी अवस्थेत होती. तिची सर्व इंद्रिये पूर्णपणे लीन झाली होती. कानांनी काही ऐकू येत नव्हते. मनासहित सर्व इंद्रियांचे कार्य थांबले होते. अनुभूतीचे अंतःकरण ब्रह्मस्वरूपाशी पूर्णपणे एकरूप झाले होते. तिला देहाचे किंवा इंद्रियांचे भान उरले नव्हते. तिची वाणी पूर्णतः मौन झाली होती. ती कोणतेही उत्तर देत नाही हे पाहून तो दुष्ट कामातुर असुर रागाने टाळ्या पिटून मेघगर्जनासारखा भयानक गजर करू लागला. त्या गजरामुळे अनुभूतीच्या अंतःकरणात क्षणभर हालचाल झाली आणि बाह्य विषयांकडे चित्त वळू लागले. पण हे कठोर तप भंग होऊ नये या विचाराने तिने त्वरित मनोनिग्रह करून चित्त पुन्हा अंतर्मुख केले. दृढ निश्चय करून तिने तीव्र ब्रह्मानुसंधान केले. ती बोलली नाही, डोळे उघडले नाहीत. अशी ती धन्य अनुभूती आत्मस्थितीत स्थिर राहिली. ती खऱ्या अर्थाने दृढ संकल्पात स्थित होती. पण तो कामातुर दुष्ट अनुभूतीला उचलून नेण्याची इच्छा करू लागला. जेव्हा तो कुकुर नावाचा दानव तिला स्पर्श करणारच, तेवढ्याच तिचं मंगल ध्यान भंग पावलं. तिनं डोळे उघडले. समोर उभा असलेला तो क्रूर असुर पाहून ती संतप्त झाली आणि त्वरित म्हणाली, अरे दुष्टा, तू कोण आहेस आणि तू इथे कशासाठी आलायस? माझं व्रत भंग करण्याची चेष्टा तू का केलीस? असं अनुभूतीने बोलताच तो दुष्ट कुकुर दात दाखवत विकृत हास्य करू लागला. तो म्हणाला, मी दानवराज कुकुर आहे. मी या वनात शिकारीसाठी फिरत होतो आणि तेव्हा तुला तप करताना पाहिलं. तुझं सुंदर रूप पाहून माझ्या मना माझे मन व्याकुळ झालं आहे. हे सुंदरी, कृपया माझं म्हणणं ऐक. तू जे कठोर तप करून मिळवशील ती गोष्ट मी तुला तपाविना मिळवून देईन. तू माझी पत्नी हो. हे दुष्ट वचन ऐकून अनुभूतीच्या मनात खूप क्रोध निर्माण झाला. पण ती मनात विचार करू लागली, इतक्या कष्टांनी मिळवलेलं तप क्रोधामुळे नष्ट होईल. पण जर मी शांत राहिले तर हा दुष्ट मोठा अनर्थ करेल. मग याचं शमन कसं करावं? मी काय निर्णय घ्यावा? पण तिच्या मनात दृढ विश्वास होता की जगन्माता शांभवी तिचे रक्षण नक्की करेल. ती मनात म्हणाली, हे त्रिपुर सुंदरी, वेगाने धाव घे. तुझ्याशिवाय मला दुसरं कोणीही नाही. नंतर तो मायावी दानव तिला शिवणारच, तेवढ्यात जगदंबा तिथे त्वरित प्रकट झाली. देवी प्रेमाने तिला म्हणाली, भक्ता अनुभूती, तू कोणतीही चिंता करू नये. तुझ्या पाठीशी मी आहे. ह्या अधमाचा वध करून पृथ्वीचे भार कमी करते. देवीचे शब्द ऐकताच अनुभूती निश्चिंत झाली. देवीच्या समोर तिच्या समोर विश्वजननी परमकल्याणी भवानी उभी होती. अनुभूतीने तिला देवीला साष्टांग नमस्कार केला.
जगदंबेने क्षणाचाही विलंब न करता त्या कुकुर नावाच्या दानवावर धाव घेतली. देवीने मोठ्या सामर्थ्याने धनुष्य ताणले. त्यावेळी आकाश गडगडून नाद करू लागले. तिने क्षणातच बाण सोडला आणि तो बाण दानवाच्या हृदयाला छेदून गेला. हृदयात खोलवर बाण लागल्यामुळे तो दानव भयंकर क्रोधाने संतप्त झाला. त्याने अत्यंत वेगाने असंख्य बाण देवीवर सोडायला सुरुवात केली. तो पुढे सरसावत बाणावर बाण सोडू लागला. विविध शस्त्रास्त्रे आणि मुष्टिप्रहार यांचा वर्षाव तो करू लागला. त्या दानवाने तीक्ष्ण भाला हातात घेऊन जगदंबेवर प्रहार केला. ते पाहून देवीही क्रोधाने हातात शूळ घेऊन पुढे सरसावली. देवीने अतिशय आवेशाने त्या दानवाच्या हृदयावर शूळाने प्रहार केला. त्यामुळे तो कुकुर दानव अत्यंत व्याकुळ झाला. हृदयात तीव्र वेदना झाल्यावर त्याने आपली असुरी माया पसरवली आणि क्षणातच दानव रूप सोडून घोड्याचे रूप धारण केले. भयानक हिणहिणाट करत तो चारही दिशांना वेगाने धावू लागला. मग जगदंबेने पाच बाण सोडून त्याला त्वरित जखमी केले. त्यामुळे त्याने घोड्याचे रूप सोडून लगेचच दुसरे रूप धारण केले. तो भयानक महिष अर्थात रेड्याचे रूप धारण करून जगदंबेसमोर येऊ लागला. दोन्ही शिंगांवर पर्वत शिखरे उचलून तो मोठ्या बळाने फेकू लागला. मागच्या पायांनी जमीन उकरत तो जवी देवीजवळ येऊ लागला. तेव्हा जगदंबेने अत्यंत वेगाने त्याच्यावर बाणांची वर्षा केली. त्यामुळे भयभीत होऊन त्याने महिषाचे रूप सोडले. मग तो प्रचंड सिंहाच्या रूपात प्रकट झाला. क्रोधाने तो सतत गर्जना करू लागला. तेव्हा देवीने क्षणाचाही विलंब न करता त्याच्या हृदयात शूळ रोवला. त्यामुळे तो अत्यंत विव्हळ झाला आणि सिंहाचे रूप त्याने सोडून दिले. यानंतर त्याने प्रचंड असे पुरुष रूप धारण केले. तो रथावर आरूढ झाला. धनुष्य हातात घेतले. त्याच्या मुकुटाने जणू आकाशाला स्पर्श केला होता, इतके विशाल त्याचे रूप होते. त्याने धनुष्य सज्ज करून आठ भयंकर बाण देवीवर सोडले. पण देवीने ते बाण तत्क्षणी छेदून वरच्या दिशेने उडवून लावले. जगदंबा क्रोधाने भरून गेली. तिने दिव्य शंख हातात घेऊन जोरात फुंकला. त्या नादाने संपूर्ण आकाश दुमदुमून गेले. देवीने धनुष्याला बाण लावून अतिशय वेगाने अनेक बाण सोडले. त्यामुळे दानवाचा रथ चुरडून गेला. मग देवीने एकच बाण सोडून मुकुटासह त्याची युद्ध सामग्री पूर्णपणे नष्ट केली. त्यानंतर त्या मायावी कुकुर दानवाने अपार असे सैन्य निर्माण केले. हत्ती, रथ, घोडे व पायदळ सैनिकांनी युक्त अशी चतुरंग सेना निर्माण केली. त्यावेळी देवीचे संपूर्ण सैन्य अर्थात भैरव, योगिनी, वीर, भूतगण, वेताळ इत्यादी प्रकट झाले. शस्त्रवर्षावाने ते रणभूमी झाकून टाकू लागले. तेव्हाच परमेश्वरीने त्वरित महामारीचा प्रकोप सुरू केला. क्षणातच संपूर्ण असुरी सैन्य नष्ट झाले आणि देवी कुकुर दानवाच्या अगदी जवळ येऊन उभी राहिली. देवीने अर्धचंद्राकार बाण घेतला आणि त्याने कुकुर दानवाचे शिर छेदले. पण त्याच क्षणी त्याच्या धडातून दुसरा पुरुष प्रकट झाला. तुळजाभवानीने ते पाहताच त्याला खड्गाने जोरात आघात केला. तो लगेचच जमिनीवर कोसळला आणि प्राणहीन झाला. अशा प्रकारे जगदंबेने त्या दानवाचा वध केला. तेव्हा सर्व गणांनी उदो उदो असा जय जयकार सुरू केला. सर्वत्र प्रचंड आनंद पसरला आणि हर्षाने सर्वजण नाचू लागले. आणि अशा प्रकारे दुष्टांचा संहार करून तिने भक्ताचे रक्षण केले. दानवांचा अधिपती मारल्यावर अंबा आपल्या गणांसह अनुभूतीसमोर प्रकट झाली. अनुभूतीने देवीला नमस्कार केला तेव्हा अंबा म्हणाली, हे बाळ ऐक, माझ्या कृपेने तुझे कल्याण सदैव होईल. तुला जे हवे असेल ते वर माग. जगदंबेचे हे कृपावचन ऐकून अनुभूतीने पुन्हा नम्रतेने विनंती केली, देवी, तुझ्या चरण सेवेपलीकडे मला काहीही आवडत नाही. हे जगन्माते, कर्मानुसार पुढील जन्म जरी वेगवेगळ्या कुलांत झाले तरी प्रत्येक जन्मात माझी तुझ्यावरील भक्ती अखंड राहो. या वचनाने भवानी माता अत्यंत प्रसन्न झाली आणि तथास्तु असे म्हणून वर दिला. अनुभूती आणि तिची भक्ती धन्य झाली. तिच्या तपोबलामुळे सच्चिदानंद स्वरूप देवी पृथ्वीवर प्रकट झाली. यानंतर देवीने बटुभैरवाला आज्ञा दिली, सह्याद्री पर्वताच्या दुर्गम प्रदेशात यमुनाचल नावाचे अतिशय प्रसिद्ध पर्वतस्थान आहे. तेथे सतीरूप अवतार असताना माझ्या शरीराचे भाग झाल्यानंतर माझा एक भाग तिथे पडला होता. त्यामुळे ते शक्तिपीठ आहे व तेथे मला नियमित वास करायचा आहे. त्यामुळे तू त्वरित तेथे जाऊन त्या पर्वतस्थानी असलेले ते शक्तिपीठ स्थान कोठे आहे ते पाहून त्वरित मला सांगावे. असे देवीचे वचन ऐकून भैरव आज्ञापालनासाठी निघून गेला. यमुनाचलवर यमुनाचलावर भैरवाने ते स्थान पाहिले. मग जगदंबा यमुनाचलाकडे वेगाने निघाली. अयोध्यावासी श्रीराम लंकेहून येत आहेत, त्यांना दर्शन द्यावे आणि प्रेमभावाने त्यांचे अवलोकन करावे या उत्कंठेने जगदंबा यमुनाचलावर पोहोचली. यानंतर जगदंबा यमुना पर्वत शिखरावर असलेल्या अत्यंत पवित्र अशा आदिक्षेत्र तुळजापूर येथे विराजमान झाले. रावणावर विजय मिळवून श्रीराम अयोध्येकडे चालले होते, पण माता पार्वती आपल्याला भेटण्यासाठी तुळजापूर क्षेत्री असल्याचे समजल्याने त्यांनी पुष्पक विमान तुळजापुरात उतरवले. देवीचे दर्शन घेतले. राम, लक्ष्मण, सीता तिघांनी क्रमाने देवीला साष्टांग नमस्कार केला. राम म्हणाला, माते, तुझ्या कृपेनेच मी विजय प्राप्त करून सीतेसह परत आलो आहे. जसा परदेशी गेलेला पुत्र परतल्यावर माता त्याची कुशलता विचारते, तसेच तुळजादेवीने रामाची चौकशी केली आणि रामाने सर्व निवेदन केले. नंतर जगदंबेची आज्ञा घेऊन राम त्वरित अयोध्येकडे निघाला. देवीच्या वास्तव्य ठिकाणी तीर्थनिर्मिती होणार होती. त्यावेळेस सर्व पवित्र नद्या यासाठी उत्सुक होत्या. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, तापी, शरयू, गंडकी, शतद्रु, वेत्रवती, गोमती, कृष्णा, शर्मण्वती, तुंगभद्रा, कावेरी, ताप्ती इत्यादी असंख्य नद्या एकत्र आल्या, एकमेकात मिसळल्या आणि प्रचंड कल्लोळासारख्या दिसू लागल्या आणि देवी समोर येऊन स्थिर झाल्या. म्हणून ती सर्व तीर्थे मंगलदायक ठरली. नद्यांच्या मिसळल्याने कल्लोळ उडाला. ब्रह्मदेवांनी हे दृश्य पाहून या तीर्थास कल्लोळ तीर्थ असे नाव दिले. हे तीर्थ त्रैलोक्य पवित्र करणारे म्हणून लोकांत प्रसिद्ध झाले. हीच होती तुळजाभवानी देवीची संपूर्ण कथा. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम शक्ती.